मित्रांनो, आपण आज आलेलो आहे वडी या गावामध्ये, ज्या गावामध्ये एक नामवंत बैल होऊन गेला, वडीकरांचा बावऱ्या. ज्या बावऱ्यानं अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या वडीचं नाव केलं, त्याच दावणीला आता त्यांच्या मालकाचं नाव करतोय अंजीर. आज अंजीरची मुलाखत घेऊया. वय, आपण कुठून अंजीर घेतलेला?
अंजीर बेंगलोरवरून घेतलेला.
हम्म.
बेंगलोरवरून घेतलेला, 2 वर्षे झाली, 2 2.25 वर्षे झाली.
हम्म. हम्म.
आता काल परवा आमचा गुलाल झाला.
हम्म.
ही गाडी कुमारी अनुष्का पस यादव यांच्या नावावरती गाडी पळते आणि संतोष शेठ घरत वरचेवले मुंबई यांच्या नावाने ही गाडी पळते.
हम्म. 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 हम्म.
त्याचबरोबर गेली 2 वर्ष प्रचंड त्रास ह्या सगळ्या मुलांनी घेतलेला आहे.
हम्म.
प्रचंड म्हणजे अतिशय प्रचंड.
हम्म.
एवढे दिवस गुलाल न होण्यास कारण फक्त पायरा नसल्यामुळं एवढे दिवस आम्ही अंधारात राहिलो.
हम्म. हम्म.
एवढी पोरं त्यावेळेस खुश होते काय विचारूच नका. म्हणजे प्रत्येक अड्ड्यावर आम्ही गेल्यावर कधी गट काढला नाही असं कधी झालंच नाही.
हम्म.
एवढी पोरं रातून दिवस म्हणजे ह्या बैलासाठी झटते ते.
हम्म. काय आता ह्या क्षेत्रात आहे ना, आता सध्या भरपूर जणांना अडचण येतात, कारण मी भरपूर मुलाखती घेतले ते पायऱ्याला अडचण येतात. आता बैलाला मी पण त्याचं व्हिडिओ बघितला, मैदानात पण बघितला बैलाला मी, भरपूर स्पीड आहे. जवळजवळ मला वाटते पुढचं 150 फूट अंतर राहिले की बैल असा वाऱ्याच्या गतीने येतोय, तरी देखील पैरं भेटत नाहीत. काय नक्की काय काय होतंय?
काय अडचणी म्हणजे वायदीचा विषय येतो.
हम्म.
चांगलं म्हणजे गुलाल कुठे केलाय तुम्ही काय.
हम्म. हम्म.
आता आमचे हे बापू आहेत, बापूंनी सुद्धा आता पहिली जुनी ओळख असल्यामुळं प्रत्येकाला फोन केला की ते पहिल्यांदा म्हणतात की कुठं बैल राहिलाय.
हम्म. हम्म. हम्म.
ते आता प्रत्येकजण बघतोय गुलाल राहिला तरच तुम्हाला बैल पायऱ्याला होतोय.
हम्म.
असे कित्येक गरिबाची बैल आहेत की पायऱ्या येत मागं आहेत अजून आज सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
बापू असतील, आमचे अशोकराव यादव असतील, देवदास यादव असतील, स्वतः मालक आप्पास यादव असेल, भरपूर प्रयत्न आजपर्यंत 2 वर्षात आम्ही केले पायऱ्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
परंतु त्या दिवशीचा पायरा योगायोग झाला, तो पायरा झाला एका संघ आणि त्यांनी बैल आणला दुसराच आणि त्यावरतीच आम्ही राहिलो.
हम्म. हम्म. हम्म.
पहिल्यांदा गटाला तर असं झालं की तो बैलच नाही, मग आपण दुसरा पायरा करूया मैदानात, इथपर्यंत पाक आम्ही गेलेलो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर ठीक आता आलोय तर म्हणलं पळूया आणि नशिबाने आमची गाडी त्या दिवशी राहिली आणि 5 नंबर आम्ही केला अंगापूरच्या मैदानात.
पण आता तुम्ही सांगितलं जसं, तुम्हाला असं काय वाटलं की आता जो बैल येणार होता तो बैल आला नाही, दुसऱ्यासोबत पायरा करून आपली गाडी गुलालात राहील, म्हणजे एवढा विश्वास तुम्ही दाखवला आपल्या अंजीरवर?
नाही, आमचा अंजीरवरती पहिल्यापासूनच विश्वास आहे.
हम्म.
आम्हाला माहिती आहे ज्या दिवशी याला बैल पुरेल, ज्या दिवशी बैल पुरेल त्या दिवशी आम्ही गुलाल करणार.
हम्म.
तो हे अगदी 2 वर्षापासून आमचं ते सत्यच आहे.
या बैलगाडी क्षेत्रात आहे का नाही, आत्ता जसं मी पहिल्यांदाच सांगितलं पायऱ्याच्या अडचणी येते ते, जरी आपला बैल किती जरी पाहणार असला तरी अडचण ही सगळ्यांनाच आहे. पण असं पण होतं की एखाद्याचा जर खरंच बैल पळाला आणि कितीही तो अंधारात असला तरी त्याच्या तो पळायचा जीव आहे ना, आपला जो म्हणजे त्यात खासियत आहे किंवा त्या बैलाचं उटीला स्पीड आहे किंवा तोंडाला स्पीड आहे, तर तो दाखवून देतो की बाबा खरंच मी पळू शकतोय आणि एक नंबरच्या बैलांना देखील लढत देऊ शकतोय.
आता त्या दिवशी असं झालं, चोराडचं मैदान असेल, अगदी निमसोडचं असेल, उंबरड्याचं असेल, असे कित्येक मैदान झाले की गटाला आम्ही टॉपची बैल जे आहेत, जे नंबरमध्ये रोज आहेत, त्यांच्या गाड्या आम्ही गटाला मारल्यात. म्हणजे इथपर्यंत आम्हाला हे आहे. परंतु काय व्हायचं, आमचा बैल जो पुढं आहे 150 फूट, 150 फूट म्हणजे गावणारच नाही बैल, असं आहे. कसलाही बैल घाला त्याला बैल पुढच्या 150 फुटात कमी पडणारच आणि ओढून नेणारच, असा हे बैल आहे.
त्याचं अंजीरचं वैशिष्ट्य काय सांगचाल की खरंच ही अंजीरचं वैशिष्ट्य आम्हाला आतापर्यंत जाणवलंय, दुसऱ्या बैलात नाही बघायला भेटलं.
अंजीरचं वैशिष्ट्य तसं भरपूर आहेत, भरपूर म्हणजे खाली सुट्टीला शांत उभं राहणं, परत न त्रास न देणं. आणि आजपर्यंत एक रेकॉर्ड आहे की आमच्या गाडीबरोबर अड्ड्यात प्रत्येक गाडी मारहाण असते, आमच्या गाडीबरोबर कधीही एक काठी नसतो, कधी हसूड नसतो, बिना काठी बिना हसाड्याची आमची गाडी असते, कधी आम्ही बैल सुद्धा तापवत नाही. ही वैशिष्ट्य आमच्या बैलाचं आहे की त्याला तापवावं ही तसलं काहीच करायला लागत नाही. आणि तुम्ही कितीही फेरे काढा, बैल तेवढ्या जोशात असणार. त्यादिवशी अंगापुरात आम्ही 5 नंबर केल्यानंतर बैल आणून बांधला, त्यावेळेसही बैल उकरतच होता, मग त्याला कटाळा हा कसलाच नाही. ही वैशिष्ट्य आहे.
आता ज्यावेळेस हा बैल आपल्या दावणीला आला का नाही, कारण ज्यावेळेस बैल गुलालात राहतो ना त्यावेळेस त्याच्यावर भरपूर कष्ट घेतलेले असतात, त्यावेळेस तो गुलाल मिळत असतो आणि बैलाला आपल्या यश मिळत असतं. तर घेतल्यापासून काय काय तडजोड केल्या की बाबा ह्या अशा तडाजोडा केल्या, मी ह्या धडपडी केल्या तेव्हा इथपर्यंत पोचलो?
भरपूर कष्ट घेतलं, म्हणजे नांगराला याला टायरला हाणणं असेल, रोजचा व्यायाम असेल, भरपूर म्हणजे सगळीच मुलं, जसे हे आमचे बापू सांगायचे आम्हाला की बाबा त्याला हा अशा प्रकारे व्यायाम द्या, ते सांगतील त्या प्रकारे आम्ही व्यायाम ही केला घेतलेला आहे त्याचा, आणि आज इथपर्यंत आम्ही आलोय.
पण सुरुवातीला ह्या क्षेत्रात पायऱ्याला भरपूर अडचणी येतात, कितीही गाडा बैलगाडा मालक मोठा असू द्या, सुरुवात ज्यावेळेस होते ना शून्यातून त्यावेळेस भरपूर अडचणी येत असतात.
100.
त्यावेळेस कसं तोंड दिलं अडचणीला?
अडचणीला मग आम्ही पायऱ्याला फोन करायचोच की प्रत्येकाला फोन केले, ज्यांची गाडी राहिली गटाला काढली त्यांना फोन केला की ते पहिल्यांदा म्हणायचे की तुमचा बैल कुठं राहिलाय, आमच्या बैलाला पुरत नाही, तुमचा बैल एवढा पळत नाही. पण त्यांना आज त्या दिवशी दाखवून दिलं. आता त्या दिवशी अंगापूरच्या सेमीला टॉपची 5 बैल त्यात होते, 6व्या सेमीमध्ये टॉपची 5 बैल असून आम्हाला विश्वास नव्हता की आमची गाडी राहील म्हणून, पण त्यांना आम्हाला दाखवून दिलं की टॉपची जरी असली तरी आम्ही ती गाडी मारू शकतो, एवढा त्यांना आम्हाला विश्वास दिलाय आता.
म्हणजे थोडक्यात दादा, अंजीरचं वैशिष्ट्य काय म्हणायला लागेल, तुम्ही जे कष्ट घेताय का नाही ते त्याला का एखाद्या माणसागत कळतं की आपला मालक आपल्यावर भरपूर कष्ट करतोय, जीवापाड प्रेम करतोय, त्या मालकासाठी जीव लावून पळलं पाहिजे.
100% त्याला ते कळतं का तर कळतंच. आणि आजपर्यंत त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो पळतोय, परंतु बैल म्हणजे दुसरा बैल पळणं नाही, हे असं अशा भरपूर अडचणी झाल्या, त्यामुळं गुलाल घ्यायला थोडा वेळ लागला आम्हाला. आणि त्यात आमची एक दुसरा एक बैल आहे बबन म्हणून, तोही चांगला आहे. तो दुई खांदी बाहेरून पळणारा बैल आहे, दुई खांदी बाहेरून पळणार आहे. शेव डावी खांदी पूर्ण बाहेरनं पळतो, उजवीनं आजपर्यंत हाणायचा संबंध झाला नाही, त्यामुळे आम्ही सांगू शकत नाही की उजवीनं बाहेरनं पळेल का नाही ते. डावीनं तर हा बैल आमचा पळतोच. 90 म्हणजे तुम्हाला सांगतो बऱ्यापैकी मैदान आम्ही ही घरची गाडी पळवली, अगदी पेडगाव सारख्या 99 गटात आम्ही पळवलो, 98 गटात, त्या सुद्धा आम्ही 10 गाड्यांमध्ये गट चांगल्या फरकाने काढलेला. गाडी मध्यंतरी तर 1-1.5 टांक्यान मागवते, पण ती गाडी आम्ही काढलेली तिथं.
आता तुम्हाला त्याची आवडलेली आता आठवणीत राहायला अशी शर्यत कुठली आतापर्यंत सांगचाल की खरंच त्या शर्यत वाटलेली की आपली गाडी आता बसणार नाही, आपली गाडी हाणायची म्हणून हाणायची, आणि त्यात त्यानं गाडी बसवली?
असं झालं निमसोडमध्ये. निमसोडचं मैदान तुम्हाला सांगतो, आमची गाडी 2 टांक्यांना लेट सुटली. लेट म्हणजे बैल सुटला नाही त्यावेळेस, थोडं लक्ष नसल्यामुळं. आणि सगळ्या गाड्या 8च्या 8 गाड्या पुढे असे चाललेत आणि आमची गाडी 2 टांक्यांना माग आहे आणि निकाल त्यानं 3 फुटात पुढे घेतलेला. ते आमचं म्हणजे आम्ही न विसरणार तो अड्डा आमचा आहे निमसोडचा.
आता तुम्ही सांगितलं तो न विसरणार क्षण, ज्यावेळेस तो क्षण त्यानं घडवला आणि घडवून आणला त्यावेळेस काय सिच्युएशन काय होती, काय मनात काय चालेल तुमच्या?
त्यामुळे तर आम्हाला विश्वास बसला ना, आमचा बैल अगदी खाली सुटेल जरी लेट सुटला तर तो ज्यात धमक आहे की पुढे जाऊन तो गाडी धरणार म्हणून, एवढी त्यात धमक आहे.
मित्रांनो, तिकडे पण त्याचे सहकार्य आहेत, त्यांचं पण दोन शब्द घेऊया. तर मित्रांनो, हे क्षेत्र आहे ना एका दोन माणसानं होत नाही. ज्यावेळेस सहकार्य असतात, मित्रमंडळी, परिवार सगळा असतो, त्यावेळेस ह्या क्षेत्रात कुठंतरी आपलं नाव होतं आणि त्यापैकीच हे भैया पण आहेत, अंजीर सोबत कायम असतात. भैया, काय अंजीरचं वैशिष्ट्य तुम्ही काय सांगचाला, तुमच्या नजरेतून काय वेगळं वैशिष्ट्य वाटतं?
अंजीरचं वैशिष्ट्य म्हणजे महत्वाचा बैल मालकासाठी पळतोय. जेवढंच मालकानं लय कष्ट घेतलं, म्हणजे इतकं कष्ट घेतलं की 2 वर्ष म्हणजे गुलाल नव्हता अक्षरशः. आणि ज्याला फोन केला की म्हणायचे आज देतो उद्या देतो, तुमसनी बैल, तर अशीच खेळवायची, आज देतो उद्या देतो, पण मालक कधी खचला नाही महत्वाचा. मालकानं बैल घडवला आणि अक्षरशः आमासनी अंगापूर फाटीव बैलांना गुलाल करून दिला. आमासनी माहित नव्हतं की आमची गाडी सेमीला राहील म्हणून, पण बैलाच्यात काय धमक आहे ती बैलांना दाखवून दिली.
हेच आम्हाला आनंदाची गोष्ट आहे की बैलाला कसला कटाळा नाही. कसला म्हणजे बैल बैल म्हणजे कटाळा कसलाच नाही बैलाला. एवढा बैल आपला विश्वास आहे की बैल मोरच्या रानात गाडी धरतो म्हणून धरतो. त्या दिवशी योगायोगानं आम्हाला बैल देवासारखा म्हणजे लागला आणि बैलानं काय आहे ते दाखवलं अंगापूर फाटीत.
मित्रांनो, त्यांचं हृदय भरून आलं याच्यावरूनच कळतंय की एक मुका प्राणी ज्यावेळेस आपल्या मालकासाठी जी होत्याची नव्हती गोष्ट करत असतो, अशक्य गोष्ट शक्य करत असतो ना, त्यावेळेस ही डोळ्यात आनंदाचे अश्रू येत असतात आणि असे कंठ दाटून येत असतात. तर अजून दुसरे सहकारी आहेत, त्यांचेही दोन शब्द घेऊया. आता तुम्ही काय सांगचाल भैया?
आता गेली 2.5 वर्ष झालं हा बैल आमच्या दावणीला आलेला होता. त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बैल अतिशय शहाणा बैल आहे हा. त्याचं कसं आहे पळण्याचं वैशिष्ट्य म्हणजे पुढच्या 200 फूट रानामध्ये तुम्ही कोणताही बैल त्या बैलाबरोबर तो नाही सापडणार त्या बैलाला. त्याचं वैशिष्ट्य निकालाला खूप हुशार बैल, हावरा बैल निकालाला, कधी एकदा पुढच्या गाड्या समोरच्या घेऊन पुढे जातोय, असं त्याचं वैशिष्ट्य आहे त्या बैलाचं.
आता त्यांच्याकडे आपण वळूया. ज्यावेळेस खरेदी केला त्यावेळेस त्यात काय बघितलेलं की वासरू जर घेतलं तर पुढं आपलं नाव करल?
नाही, असं काय नाही. ते फक्त घेतलं त्यावेळेस पूर्ण म्हणजे बारके एकदम बारके शेळी मोठी असते ना, तेवढंच वासरू आमचं होतंय. वैशिष्ट्य म्हणजे आता काय, त्याला आम्ही घडवलंय. आजपर्यंत पहिल्यापासून जुन्या हिंद केसरीची दावण आहे आमची. आम्ही कुठला जरी घेतला तर तो आम्ही तयार करणार एवढ्या म्हणजे हे आहे. कारण त्याला काय कष्ट घ्यायचे ते पहिल्यापासून माहित असल्यामुळं हा बैल आम्ही घडवला. तसं घेताना ह्यात वैशिष्ट्य काहीच नव्हतं, कारण हा यो कलर पण नव्हता पहिला. सांगायचं म्हणजे लहानपणीचा पण फोटो तुम्हाला मी दाखवतो. लहानपणी दिसाय पण वेगळाच होता, असा कलरच नव्हता, पूर्ण पांढरा होता. आता तो असा झालेला आहे. आणि सांगायचं म्हणजे ह्या बैलाची गाडी फक्त शिवा ड्रायव्हर यादववाडीकर बैल पण दुसऱ्या ड्रायव्हरला एवढा पळत नाही. नुसतं ते शिवा ड्रायव्हरच्या आवाजावर एवढा बैल पळतो, काय विचारू नका. काय वैशिष्ट्य आहे काय माहित. गेले एक 1.5 वर्ष झालं स्वतः ते ड्रायव्हर गाडी आणतात आणि आजपर्यंत दुसरा ड्रायव्हर आम्ही कधी गाडी बसवलं नाही. ही मोठं वैशिष्ट्य आहे की ही गाडी असेल त्यावेळी शिवा ड्रायव्हर स्वतः असणार. आज तागायत ह्या बैलाची कुणीही गाडी आणलेली नाही गेली 1.5 वर्ष. आणि गाडी ते ड्रायव्हर सुद्धा एवढी प्रामाणिक आणतात की म्हणजे ते यादववाडीची म्हणजे ते मसूर बसले आले, पण ते आम्हाला वाटत नाही की ते यादववाडीवरून आलेत आणि आमची गाडी आणतात. ते रोज उठण्या बसण्या जसं आम्ही असतो सगळे, तसं ते ड्रायव्हर आमच्यासाठी आहेत. म्हणजे एवढं ड्रायव्हरवरती पण आमचा जीव आहे आणि त्यांचाही आमच्यावरती एवढं प्रेम आहे, काय विचारूच नका.
त्याचा स्वभाव वैशिष्ट्य काय सांगचाल की बाबा दावणी वाचल्यावर अंजीरचं असं वैशिष्ट्य असतं आणि मैदानात गेल्यावर असं बदल घडतात?
दावणीवरती तो पूर्ण शांत असतो. कुणी असं लहान मुलांनी काही सुद्धा करत नाही, मारत नाही, काय नाही. पण अड्ड्यावरती गेलं की जोपर्यंत पहिला गट पळत नाही तोपर्यंत तर तो कुणाला जवळ येऊन देत नाही कुणी. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला आपण गाडी झुपतो त्यावेळेस पाणी करतो, ह्याला पाणी अजिबात चालत नाही, अजिबात म्हणजे तो पाणी अंगावरती घेत नाही. जवळ 3 फेरं पळला तर तो पाणी लावून घेणार नाही अंगाला. ही त्याचं एक वैशिष्ट्य आहे की पाणीच करून देत नाही अजिबात. धुया जर नेला तर त्याला असं ट्रॉलीला ह्याला बांधायचा मगच धुयाचा, फक्त पाणी सोडून बाकी तुम्ही काही करा. ह्याच्या खालनं गेला काय सुद्धा करणार नाही, अगदी तो शिंग सुद्धा हलवणार नाही. ह्यो बारका असतो रोज, त्याला सुद्धा तो काय करणार नाही.
आता कुठल्या ना कुठल्या बैलाचे काय ना काय वैशिष्ट्य असतं वेगळं. आता ज्यावेळेस मैदानात बैल आपण उतरवतो का नाही त्यावेळेस सकाळीच एक बैल झलक दाखवतो की आज फायनलला राहणार आहे. असं कधी झालंय का त्याच्या बाबतीत की बाबा आज त्यानं वेगळं काहीतरी दाखवलंय सकाळी उतरायला उतरायला आणि फायनलला बैल राहिलाय?
असं नाही काय, कारण का ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य आहे, ह्याच्यापासून जर छोटा तिथून गेला रस्त्याने तर तो रात्रभर वरडत असतो. आणि ज्या दिवशी तो वरडतो हंबरतो त्यावेळेस आम्हाला माहित असतं की आता उद्या गेलो की आम्ही गट ही काढून तर येतोच येतो. कारण का ह्याचं वैशिष्ट्य आहे, टेम्पो जवळ वाजला की तो शांत बसत नाही. मग आम्ही रात्री जरी स्वतःचीच गाडी आहे ना आपली पिकअप, ती जर गाडी अड्ड्यावर जायची असली तर त्या दिवशी आम्ही गाडी पलीकडे लावतो दुसरीकडे, की हिथं आणत नाही, कारण का रात्रभर बसतच नाही, नुसता हांबरून नुसता उकराय बघत असतो रात्रभर. आणि सकाळी नुसता गाडी आणून लावली की उडी मारून ते ते बसत असतो.
आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, जर एखादा टॉपचा जर बैल आपल्या अंजीर बरं जर आपल्याला पायऱ्याला भेटला तर गाडी एक नंबरात राहणार का?
100% राहणार, 100 म्हणजे 1000% एक नंबर मध्ये राहणार गाडी. आणि आता आमचे प्रयत्न तेच चालू आहेत की ते आता आम्ही जाईल त्या मैदानात आम्ही गुलालात राहणार, एवढे आता तसे पैर करून आम्ही गुलालात आता इथून पुढे राहणार आहे.
आता जर एखादा अंधारातला जसा अंजीर आपला जेवढं तो पळतोय तरी काल त्याचं जसं म्हणावं असं नाव नाही, तसं जर एखादा अंधारातला जर सर्वसामान्यांचा बैल जर आपल्याला पाहणारा जर पायरा मागत असला तर आपण त्याला देणार का?
100% देणार, कारण का आपण ज्यावेळेस अंधारात होतो त्याला आपल्याला किती त्रास झालाय हे आपल्याला माहित आहे, त्यामुळे आपण 100% अंधारातल्या बैलांना 100% बैल देणार. आणि आजपर्यंत वैशिष्ट्य आहे की आम्ही वायदीच नाही, अगदी आमच्या भाड्यानं आम्ही बैल घेऊन जातो. दोन पावते असतात आमच्या, एक आम्ही करतो एक त्यांनी करतो, भाडे सुद्धा आम्ही घेणार नाही, आमचा त्यांचं त्यांनी याचा आमचा आम्ही येणार आणि मैदान करणार. कारण का गरीब म्हणजे ज्यावेळेस पडता काळ असतो त्यावेळेस किती त्रास असतो हे आम्ही गेले 2.5 वर्ष बघतोय, त्यामुळे अंधारातल्या बैलाला आम्ही 100% बैल देणार.
मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं, जे आम्हाला कष्ट भोगावे लागले, यातना भोगाव्या लागल्यात, त्या दुसऱ्या कुठल्या बैलगाडी मालकाला भोगाव्या लागू नाहीत. आणि जर एखादा बैल खरंच पाहणार असला आणि तो जर चर्चेत नसला तर ते 100% अंजीरचा पायरा तुम्हाला देतील. आणि आपला अंजीर आहे ना, असंच तुमच्या गावाचं नाव करेल किंवा तुमचा ज्यावेळेस मैदानात तुम्ही जाता तुम्हाला नाराज करणार नाही, गुलाल राहील, ही शुभेच्छा करतो आणि तुमचं धन्यवाद करतो.
धन्यवाद.